नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता आनंदाची बातमी अशी, राज्य सरकारने शेतकऱ्यांना विमा नुकसान भरपाई येथे मंजूर केलेली आहे. मित्रांनो, ही विमा नुकसान भरपाई लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येथे जमा होणार आहे, अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. मित्रांनो, याबाबत याच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर यामध्ये आपण बघू शकता, राज्यातील तब्बल चौसष्ट लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला असून त्यांच्या खात्यावर थेट दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी विमा नुकसान भरपाई जमा होणार आहे. मित्रांनो, शासनाने विमा कंपन्यांना देय असलेला प्रलंबित राज्य हिस्सा अनुदान म्हणून दोन हजार आठशे पंचावन्न बावन्न कोटी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. या निर्णयामुळे मागील विविध हंगामातील प्रलंबित नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये ते थेट जमा होणार आहे. मित्रांनो, ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना विमा कंपन्यांना देण्यात आल्या असून शेतकऱ्यांना प्रत्यक्ष लाभ मिळणार असल्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र राज्य शासनाने शेतकऱ्यांना त्यांच्या हिस्साचा प्रलंबित हिस्सा विमा कंपन्यांना देऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांना विमा नुकसान भरपाई देण्यात यावी अशी येथे घोषणा केलेली आहे. मित्रांनो, याची अंमलबजावणी एक एप्रिलपासून सुरू होणार आहे अशी माहिती येथे समोर येत आहे. तर मित्रांनो, मागील काही वर्षामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता त्यांचे काही येथे नुकसान झालेले होते, पंचनामे झालेले होते, अशा शेतकऱ्यांना दोन ते तीन वर्षाचे विमा नुकसान भरपाई या निधीतून मिळणार आहे. तर मित्रांनो, अशी माहिती आलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.